मी उत्तम कुलकर्णी, मीरा रोड. माझं कवितेचं शीर्षक आहे माझी आई. माझ्या आईवरतीच मी लिहिलेली आहे कविता, तर सादर करतोय माझी आई. माझी आई होती निरक्षर अन अशिक्षित. माझी आई होती निरक्षर अन अशिक्षित. शिक्षण आणि शाळा म्हणजे काय हेच तिला नव्हते माहीत. माझी आई होती निरक्षर अन अनशिक्षित. शिक्षा आणि शाळा म्हणजे काय हेच तिला नव्हते माहीत. शाळेचे तोंड तिने कधी पाहिलेच नाही. शाळेचे तोंड तिने कधी पाहिलेच नाही. शाळेचा रस्ता कोणी दाखवलाच नाही. तो काळच मुळी होता वेगळा अन वडीलधाऱ्यांची काही मूल्य अन तत्व. तो काळच मुळी होता वेगळा अन वडीलधाऱ्यांची काही मूल्य तत्व. शिक्षणाची नव्हती सक्ती, कळत नव्हते त्याचे महत्त्व. मुलगा आणि मुलगी भेदभाव करायचे घरचे. मुलगा आणि मुलगी भेदभाव करायचे घरचे. मुलगीला शिकून काय दिवे लावायचे. माझी आई होती निरक्षर आणि अशिक्षित. तिच्या संसाराचे तिनेच मांडले होते गणित. माझी आई होती निरक्षर आणि अशिक्षित. तिच्या संसाराचे तिनेच मांडले गणित. बेरीज वजाबाकी तिला येत नव्हती. बेरीज वजाबाकी तिला येत नव्हती. जीवन जगण्यासाठी मात्र आयुष्यभर गुणाकार भागाकार करत होती. उगवता सूर्य तिने कधी पाहिलाच नाही. उगवता सूर्य तिने कधी पाहिलाच नाही. दिवस कधी मावळायचा तिला कळायचाच नाही. स्वतःचे जीवन स्वतः कधी जगलीच नाही. स्वतःचे जीवन स्वतः कधी जगलीच नाही. आयुष्यभर कष्ट करून मात्र कधीच थकली नाही. मुलांच्या शिक्षणासाठी घेतले तिने कष्ट मेहनत. मुलांच्या शिक्षणासाठी घेतले तिने कष्ट मेहनत. मुले ही मोठी होऊन शिकून फुकट नाही घालवली आईची मेहनत. मुलांच्या पंखात बळ आणले तिने. मुले ही गेली नोकरीसाठी शहरी. मुलांच्या पंखात बळ आणले तिने. मुले ही गेली नोकरीसाठी शहरी. सुख नाही मिळाले तिला आयुष्यभर, अर्ध्यातच जग सोडून गेली. धन्यवाद.